आणि तुम्हाला काजलची मजा सांगतो. काजल, मी बाहेर बसलो तो एडिटिंग करत, काजल मला बोलते मी रेडी आहे. आणि जे नाही बोलत तर त्यांना नाही आवडलेलं वाटतं.
जेवण भरपूर होतं.
इथे बघा गडबड एवढी आहे की मम्मीला कुठे बसवायची वेळ आली आहे बघा वडे करायला.
बेडरूम मध्ये.
अरे वा, मम्मीसाठी इकडे काय दिलेलं आहे.
हे बघ काय.
अरे वा, आता माझं स्टॉप झाला.
हे बघ, आपला आपला उघडायचा, आपला उघडायचा ठेवला आणि माझा बघते.
मी जरा आधी
बरोबर बरोबर, राईट.
बोललं की नाही, शिकवला कोणी?
मग राईट जवाब. शिकवला कोणी?
याच्यात चमचे दे.
ओके, ही पण चिकन थाली रेडी आहे. साक्षी, ही जाऊ दे खाली.
आणि त्याच्या पाठोपाठ ना हे घाल खाली.
त्याच्यामध्ये फक्त साईड ठेव, बोंबील ठेवायचे आहेत.
हे बघ बोंबील बहिणी इथे.
हा, ही जाऊ दे खाली.
हो, बोंबील नाही ठेवला मी त्याच्यात. पापलेटमध्ये बोंबील ठेव.
बघा, सर्व गडबड आहे इकडे. ओके, तर हे आपले सिल्वरमध्ये जे आहेत त्यांना एक साधी थंडी, थंड बिसलरी. ओके, हे घे. तुम्ही ह्याच्या अगोदर पण आलेलात ना?
हो, आम्ही आलेलो.
हां, गिफ्ट दिसला का तुमचा?
हो, मस्त आहे एकदम.
नाही, ते नाही, गाडीत लावलेला.
हा गणपती बघितला आम्ही.
हां हां
गाडीत गणपती तो आपण तो बघितला प्रोग्राम, इथे पूजा वगैरे केली नाही काय?
हां हां, या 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 सर्वांनी या. अच्छा, हे थोडे ग्रुप नवीन आहेत. हां, बरोबर.
काय म्हणता?
इथे बघा गडबड एवढी आहे की मम्मीला कुठे बसवायची वेळ आली आहे बघा वडे करायला.
बेडरूम मध्ये
मम्मीला वडे, मम्मी किती वडे केलेस?
मी भरपूर वडे केले.
आपले वडे किती गेले माहिती आहे का? वडे ऑलमोस्ट 60च्या वरती वडे गेलेत, म्हणजे सिंगल पीसेस. का पाहिजे पापड पाहिजे आहेत केलेलं बघा.
आहेत ना?
हे काय वडे, वडे जाऊ दे एक प्लेट,
त्या ह्याच्यात टाकून दे, तेलात टाकून दे पटकन. ते पापड पण दे त्याच्यामध्ये.
पहिले वडे जाऊ दे एक प्लेट. आहे पापड केलेला आहे. थांबा थांबा वहिनी, या या.
बाबू ये.
गडबड बघा कशी आहे. आता तुम्हाला फक्त इकडे एक्स्ट्राच दाखवतो मी जे नोट डाऊन केलेले आहेत. एक प्लेट चिकन, एक प्लेट वडे, 2 प्लेट वडे, 8 सोलकढी, 2 भाकरी, एक प्लेट चिकन, 2 प्लेट वडे, एक फिश करी, एक प्लेट चिकन, एक प्लेट वडे. एवढे सर्व ऑर्डर एक्स्ट्रा गेली. आपले 13 थाल्या त्या वरती गेलेस आणि बिसलरी गेले, 6 बिसलरी झालेले टोटल.
गरम नाही ना?
वडे, पापड आणि बिसलरी. ओके. ते कशी होती मोठे ग्रुपची ऑर्डर?
ते फिश करी पाहिजे हो कोणाला तरी.
जाम भारी.
काय
बाहेर पण कोणतरी आला फिश करी.
या
बडे बडे बडे. सुरमई जरा 10-15 मिनिटं आणखी फ्रीज मध्ये ना म्हणून चालेल ना?
काय पाहिजे?
सुरमई.
हे काय आलं? वडे एक प्लेट येऊ द्या. एक प्लेट वडे आणि 7 आमरस.
नाही, मी म्हणते आज जेवण आपले पाहुणे आलेत ना जेवायला. आम्ही 2 वाजता जे वाढायला लागलोय ते 3:30 वाजले, जेवणच वाढतोय.
हे आज पहिल्यांदा झालं काय? नाही, होतच आहे.
हा, एवढा लेट नाही झाला कधी.
तुम्हाला एक सांगतो मी, काजलला लक्षात येत नाही, काजलने टायमिंग आज बघितलं म्हणून, नाहीतर रोज आम्हाला 3 तरी वाजतात जेवण वाढेपर्यंत वाटतंय तुला ते.
नाही रोज तोच टायमिंग होतो. वाजता जेवण वाढेपर्यंत.
आता आज हे आहे, आता आपल्याला किती थालीची ऑर्डर आली आहे?
21 थालीची ऑर्डर पण आलेली आहे. आज तर 18 थाल्यात दिल्यात, अजून 4 तर वाढीव आहे नंतर मग.
पण ते कसं ना, एकच आहे, व्हेज तर व्हेजच आहे.
नाही नाही, ते वाढतं, ते चेंजेस होतील. नाश्ता कधीपर्यंत जातो सांग आपला?
हा, नाश्ता 11 वाजतात. मोठे सगळे सगळे रूम बुक असतील ना, तर 11 वाजता नाश्ता होईपर्यंत.
11 मी सांगतो ना, म्हणून मी इकडे मॅनेजमेंट मी करायला ना 11:30 12 पण वाजतात नाश्त्याला. 12ला पण जेवण व्हायला घेतो. तूच बोललीस 12 वाजता ते जेवण व्हायला.
हो.
मग हे आता हे नॉर्मल झालं एवढ्या सर्व गोष्टी. आणि बघा एडिटिंगवर तसंच थांबवलं आहे बघा, अजून ते फोटो बनवायचं तसंच थांबवलं आहे. हे सर्व करून मग एडिटिंग होतं. आणि मम्मीला जेवण वाढलेलं आहे पटकन, नाही तर मम्मीला लेट होतं आहे सर्व. चला पहिले जे आतमध्ये बसले त्यांना आपण विचारूया, तुम्हाला जेवण आवडलं?
हो, आवडलं, मस्त जेवण, छान.
काय आवडलं सर्वात जास्त?
पापलेट, वडे, भाकरी पण छान सुरमई, कोळंबीचं पण छान होतं, मस्त छान होतं.
सर्व आवडलं. आता इथे एवढे जण बसले, तेवढेच पाठी बसले. तुम्ही त्याच्यावरती नाव लिहिलं आहे का? तुम्ही तुमचं नाव सांगा आम्हाला.
कशावरती? माझं शोभना.
त्यांना भरपूर
भरपूर वेळा यायचं होतं जेवायला.
हां,
किती वेळा यायचं होतं मला. मस्त वाटलं तुम्ही आला. एकटी काही गरज नाही होती, तुम्ही आला ते बरं वाटलं एकदम. मस्त छान वाटलं.
हे आपले नवीन आहेत. तुम्हाला जेवण आवडलं?
हो, जेवण आवडलं. मस्त, छान आहे. छान होतं जेवण.
आणि काजलसाठी मोठं गिफ्ट आलं काहीतरी.
Thank you.
त्यांनी अगोदर पण मला ते गणपती बाप्पाची मूर्ती दिली होती, त्यासाठी पण thank you. आणि परत गिफ्ट दिलं आम्हाला. Thank you. तुम्ही आलात ना, हेच मोठं गिफ्ट आहे आमच्यासाठी.
येत राहू आम्ही.
आणि तुम्ही टोटल किती माणसं आलेलात आज?
आम्ही 14.
14 माणसं ना?
15 जण.
एकदा सगळ्यांनी असं उभं
नाही, असे असे एकदा उभे राहा.
या तुम्ही पण या ना. आली काय? आली आली. आली.
थांब थांब, त्याची पण मजा बघ आता. थांब, ये काजल ये.
नाही पाया
त्या
नाही, यांच्या म्हटलं.
तू उभी राहा, उभी राहा. तू पण पोरीसारखीच आहे. तू आम्हाला मुलीसारखी आहे.
ओके.
हा, सगळ्यांचे एकदम, हे सगळ्यांनी एकदम लाईनीत या या.
बघा, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ना की आपल्याकडे गेस्ट येणार आहे जेवायला, तर इकडे पूर्ण ग्रुप बघा आम्ही त्यांना व्यवस्थित उभं केलं आहे. आणि पूर्ण हे 14-15 माणसं विथ डॉग, आणि त्यांच्या डॉगचं नाव ओरिओ आहे इकडे. हां चला, तुम्हाला इकडे होमस्टेमध्ये जेवण आवडलं सर्वांना? तुम्ही बघा चिकन पण घेतलात, फिश पण घेतलात, पापलेट सुरमई आणि व्हेज पण घेतलं, सर्व घेतलात. सर्वात जास्त काय आवडलं तुम्हाला?
चिकन.
पनीर.
पनीर, वडे, भाकरी,
वडे, वडे, भाकरी, मच्छी, सोलकढी,
असं हां, असं नावं घ्या पदार्थांचे, म्हणजे व्हिडिओ टीव्हीवर.
ओले बोंबील, सगळं.
रस्सा पण छान झालेला.
वा वा, म्हणजे सर्व सर्व सांगितलं जेवढं ताटामध्ये होतात ते.
सोलकढी सगळं.
आणि जे नाही बोलले तर त्यांना नाही आवडलेलं वाटतं.
नाही ना, असं काय नाही, सगळ्यांना भाई आहे ना सगळं.
जेवण भरपूर होतं.
दिसतात सर्व व्यवस्थित. आणि thank you तुम्ही सर्व आल्याबद्दल. आणि या परत कधी वेळ मिळाला तर तुम्हाला.
हो,
Thank you.
तुम्ही पण या आमच्या छोट्या घरामध्ये.
येऊ येऊ.
बरं ताई येते.
Bye
काय ना माणसं
बाय.
bye
हेच आहे सगळं, दुसरं काही नाही आहे.
तेच आहे. काही नाही.
दोन शब्द आपण प्रेमाने बोलतो ना, बस तेच आहे, दुसरं काय. सांभाळा तब्येत.
आणि जेवायला ना असं वेळ असेल तर या तुम्ही, असं काही प्रॉब्लेम नाही, बिंदास या. ह्यांना ड्रॉप करून जावा बोलायचं असेल तर.
मी तर येतो. मी रत्नागिरीला आलो तर एक फेरी मारतो.
आताच मुश्किल आलो आम्ही, आणि सगळ्यांना यायचं होतं.
इकडे आलो सर्व. तुम्ही या आता कधी.
चला बाय.
bye.
Okay bye.
हे आपण गेलेलो गोव्याला तशी गाडी ना.
हो, तशी गाडी आहे.
चला.
Okay bye, thank you,
Bye, tata, bye
Bye bye bye.
bye bye.
bye. आता आम्ही जेवतो.
बघा हां, होमस्टे
पण मजा आली ना, असे पाहुणे आले की मजा येते.
सेटअप करून ना कधी कधी असं चांगलं वाटतं की आपण होमस्टे सेटअप केलं म्हणून असं चांगलं वाटलं. हे बुब्बू
बुबूला कोंडला, कोणी कोंडला, कोणी कोंडला?
दुसरी आज ओरिओ आला होता म्हणून बुब्बूला लपवून ठेवला आम्ही.
कोण आला होता, कोण आला होता, कोण आला होता, कोण आला होता? तुझा मित्र आला होता.
ती बोलेल नवीन तुम्ही डॉग आणलात ओरिओ. हा, हिचं नाव का ठेवायचं?
आमची बुब्बूच बरी.
स्ट्रॉबेरी काय सोनपरी?
बुब्बूच. हा, अच्छी आली बुब्बूच.
बुब्बूच नाव ठेवायचं. बुब्बू चला
चला.
तुझे गिफ्ट तू उघड,
ठीक आहे, माझे गिफ्ट्स द्या माझ्याकडे.
तुझे गिफ्ट तू उघड.
हे ह्याच्यात काय काजल, तुला बोलले ना काहीतरी आहे त्याच्यात,
माहित नाही. <laughs> हो, मला सांगितलं, पण मी आता सांगणार नाही. तू ओपन कर आधी.
तू सांग पहिलं काय ह्याच्यात.
मी नाही सांगणार, मला माहिती आहे, ते मला बोलले. हा बघा, हा माझा गिफ्ट आणि हे मम्मीचा गिफ्ट. आणि आपल्याकडे आज गेस्ट आलेले ना, म्हणजे आपण ते आपल्या घरी बऱ्याच वेळा येऊन गेले, 2-3 वेळा आपल्याला भेटायला. मग त्यांनी आज त्यांच्या सगळ्या फॅमिलीसोबत ते जेवायला आलेले. किती 14 जण होते पूर्ण फॅमिली, त्यांचे मेंबर्स.
थांबा, ते तर तुम्ही बघितलं सर्व.
हा,
त्यांचं आडनाव काय आहे मम्मी?
मानकामे.
त्याचं आडनाव काय आहे त्यांचं?
मानकापे,
हे आ मानकामे.
<laughs>
मानकामे,
हा, मानकामे फॅमिली.
हा, मम्मीने वाचता वाचता ते मानकापे वाचलेलं, तर ते मानकामे फॅमिली आहेत.
हा मानकामे
हो,
हां, तर इकडे मम्मी काजलसाठी एवढं मोठं गिफ्ट दिलेलं आहे, मम्मीसाठी असं गिफ्ट दिलेलं आहे.
एवढं दिलाय.
हां, असं सुरुवातीला ना.
हा माझ्या फेसपेक्षा मोठा आहे. मी दिसते नाही ना?
नाही दिसत.
आणि आज काजलच्या बॉक्सची एवढी, काजलच्या बॉक्सची एवढी हे नाही, ह्याच्यात काय आहे?
<laughs> हे पण आम्हाला माहिती आहे, त्यांनी सांगितलं.
<laughs> काय आहे ह्याच्यात?
नाही सांगणार, ओपन करून दाखव.
अरे, आणि तुम्हाला काजलची मजा सांगतो. काजल, मी बाहेर बसलो तो एडिटिंग करत, काजल मला बोलते मी रेडी आहे.
आता काही नाही. <laughs> नाही, काय झालं, ते आलेले ना सगळे जेवायला.
परत हाच तशी, परत अशी हाच, परत अशी हाच.
नाही, ते आलेले ना सगळे जेवायला, मग मी हा ड्रेस घातला. हा बघा, हा पण आपल्या सबस्क्रायबरनी दिलाय.
थांबा थांबा थांबा, कवर अप नको करू, थांबा.
ड्रेस पीस दिलेला, तर ड्रेस शिवला मी.
आता बघा मी एडिटिंग करत बसलेलो, काजल बोलते मी रेडी आहे.
अरे मी ते स्टोरी बोलते त्याच्या पाठी.
हा.
मी बोललो तू रेडी आहे?
नाही. मग मी रेडी होती ना, मग करून टाकला व्हिडिओ, मग
रेडी. मग रेडी का? रेडी कशाला? गिफ्ट खोलायला.
रेडी
गिफ्ट ओपनिंग करायला.
नाही, पण घातलेले सुरुवातीपासून ना म्हणून.
मग हो, सकाळपासून ते आपले गेस्ट आलेले ना.
हां,
आणि हे बघा, तुम्ही कमेंट करून सांगा मला, हे ड्रेस पीस दिलेलं ना तुम्ही, मी हे बघा ड्रेस शिवला त्याचा.
छान वाटतं तुला ते,
मस्त. हा, तर मी आज घातलेला, पहिल्यांदा घातला.
मस्त आहे. म्हणून सर्व गेस्ट पण येणार होते म्हणून मी काजलला बोललो, नाही तर काजल होती गाऊनवरती.
ते मी जेवण बनवलं पूर्ण गाऊनवरच, नंतर मी चेंज केलं. म्हणजे सगळं सगळं घालून पॉसिबल नाही माझ्यासाठी एवढ्या गरमीत करायला सगळं म्हणून.
चला तू पण ओपन करायला घे, आणि मम्मी ते छोटा बॉक्स येते ते पण तू ओपन कर.
आता बघूया ह्याच्यात काय रहस्यमय दडलेलं आहे.
तर तिकडे
आमचं रहस्यमय तिला समजलंय, पण तिचं.
हा, हे पण समजलं आणि हे पण समजलं, पण माझंच नाही माहिती मला.
काजल बघा किती शाणी आहे, गिफ्ट देणाऱ्यांना विचारते की
नाही विचारते नाही मी. जेव्हा ना हे त्यांनी मला हातात दिलं ना, मम्मी ठेवत होती ना टेबलवर, तर ते का आजी बोलले की जरा सांभाळून ठेव, त्याच्यात टिंबा टिंबा आहे <laughs> म्हणून
हा, हा, हा.
अरे वा, मम्मीसाठी इकडे काय दिलेलं आहे.
तेव्हा समजलं.
हे बघ काय,
अरे वा, आता माझं स्टॉप झालं.
हे बघ, आपला आपला उघडायचा, आपला उघडायचा ठेवला आणि मला बघते.
<laughs> मी जरा आधी
<laughs>
हे बघा, ओम
काय आहे?
हां, खुलजा सिम सिम
खुलजा शिमशिम.
सिम सिम.
हे उलटा बोलते काय?
नाही, बरोबरच आहे. वो वो
इथे आलेला आहे
हो.
अन्नपूर्ण.
अन्नपूर्णा देवीला, जरा दाखवा आम्हाला.
अरे रे रे रे.
वाव.
ते प्लास्टिकमधून का, प्लास्टिकमध्ये आहे ना ते,
हे हा
होय. हा हा
म्हणजे प्लास्टिक कवर आहे, न्यू आहे ना ते.
कवर कवर आहे त्याला.
हा, कवर आहे त्याला.
तर हे वरचं काढ.
ते कवर नको काढू.
हां ना ना थांब ना, कवर काढल्याशिवाय काय, सर्व गोष्टीचे कवर हे लाईफ टाईम कवरच ठेवाल तुम्ही.
राहू दे मला.
तर हे बघा भरपूर सुंदर आहे देवी
छान ना.
एकदम मस्त
स्वस्तिक आहे
आणि एकदम
छोटीशी
बघ, पाठी
मस्त.
आहे.
पाठी स्वस्तिक आहे बघ.
पाठी काय,
स्वस्तिक आहे बघ, मुकुट आहे ना त्याच्या पाठी बघ. छान ना, छान आहे, मस्त आहे.
हां तुम्हाला झूम करून दिसतंय का बघा, पण एकदम छान आणि वजन पण छान आहे. वजन अशी हलकी नाही आहे,
नाही,
चांदीची आहे ती.
चांदीची आणि वजन आहे. वा वा वा, thank you.
हा, सगळ्यांनी पाया पडा, पाया पडा.
जसं गणपती बाप्पा दिले होते. चला आरती आणि घंटी वाजवूया नंतर आपण
तर बघ घंटी ten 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 ten.
मस्त आहे,
शॉर्टकटमध्ये.
छान आहे.
आता
हे आता कुठे ठेवायचे हे ना,
आपण
कपाटात.
कपाटात. <laughs>
ते काय ना, आमच्या देवारात ऑलरेडी अन्नपूर्णा आहे आणि या घरात पण आणि त्या घरात पण देवारात अन्नपूर्णा आहे.
म्हणजे आता ही मूर्ती दिलेली आहे तर आपल्याला तिसरं घर घ्यायला सांगतात ते आता.
दुसरीकडे पण आहे. बरोबर बरोबर, राईट.
मग असं बोललं की नाही?
मग राईट जवाब.
शिकवला कोणी?
शिकवला कोणी?
नाही, इन फ्युचर सगळ्यांनी प्रे करा आमचं खूप प्रोग्रेस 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 व्हावं.
तिसरं घर.
आता मी माझं गिफ्ट ओपन करते. तर सगळ्यांना उत्सुकता, कुतूहल वाटतच असेल.
तोपर्यंत नाही नाही.
काय नाही नाही.
तोपर्यंत माझा गिफ्ट झाला इथे खोलून.
मम्मीच झालं खोलून.
चला खावा
वा वा,
नाश्ता नाश्ता.
भाकरवडी,
भाकरवडाली आलेली आहे.
नाश्ता पप्पूचा.
मी नाही, पप्पू नाही, काजल खाते.
काय बाबू?
काय हा भाकरवडी काजल खाते.
हा मग काजलच खाते.
हे बघा काय आहे.
आर्या बाबू
वाट लागली आता, मी खात बसणारे वाटतं.
एक आत बसणार आहे सुतरबेनी.
काहीतरी, बाबू बघ तरी माझं गिफ्ट.
काजलला चप्पल आलेले आहेत.
ए गप्प आहे. त्यांना माझा नंबर नाही माहितीये चप्पलाचा. माझा चप्पलचा नंबर भेटतच नाही. रत्नागिरीत काय, विक्रोळीत काय, बदलापुरात काय, एवढं शोधावं लागतं मला, माझं चप्पलच भेटत नाही.
बघा मुलींचे पाय 80% 90% मुलींचे पाय एवढे असतात, काजलचे डबल आहेत.
मला 41 नंबर लागतो.
दुकानात चप्पलच नाही भेटत
41
हा
मापाची.
41 41 नंबर.
माझ्यापेक्षा मोठे.
मग नाही, तुझ्यापेक्षा नाही, पण मुलांसारखेच लागतात थोडेसे.
आणि हे काय दिलं? सोनपापडी दिले. मम्मीची सोनपापडी दिलेली आहे. म्हणजे मम्मी तुझ्या लिहिलं मम्मीची सोनपापडी म्हणून मम्मीची सोनपापडी.
बाबू
मम्मीची सोनपापडी.
लिहिली आहे काय तशी सोनपापडी मम्मीच. हे बघा.
असा गिफ्ट उघडत आहे ज्याची उत्सुकता इकडे मला नाही वाटत कोणाला दिसते.
अरे हे मी विक्रोळीच्या घरात घेऊन जाणार.
काय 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 विक्रोलीच्या घरात घेऊन जायला? विक्रोलीच्या घरात जेवण म्हणून
तुटन
अरे वा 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 वा, मस्त कुकर
काय स्कूटर टुटन.
तुटन
कुकर वा मस्त.
तुटन. मस्त. अरे वा.
अजून आहे त्याच्यामध्ये शिटी.
आणि
चिट्टी चिट्टी आहे. नाही तर दुसरं काय ते मूर्ती असायची. इथं चांदी, इथं सोनं.
अपेक्षा बघा, अपेक्षा बघा.
ए नाही, एडिट.
अरे
नाही सर्व ठेवल्या आता तुमची मजा बघा.
नाही, मस्त मस्त आहे ना.
मास्टर मास्टर सब लव. छान आहे ना?
स्टेनलेस स्टीलचं आहे ना, हे चांगली गोष्ट आहे बघा.
हो, स्टीलच आहे.
होय,
स्टेनलेस स्टील आहे ना प्रेशर कुकर का, हे असे
खूप छान, उपयोगी गोष्ट आहे.
मस्त, खूप छान आहे.
हे प्रेशर कुकर आम्हाला पाहिजेच असतात. काही ना काही बनवायला आम्हाला कमी पडत राहतात.
हो,
डाळी शिजवा किंवा भात लावा का.
पण मी हे विक्रोळीत घेऊन जाणार बोल का. तिकडे एकच छोटा कुकर आहे काळा, आणि तो आतापर्यंत खराब झाला असेल असं मला शंका वाटते.
होय. आणि तो मोठा आहे ना, इकडे आणायचा आहे. मोठा जो आहे ना 7 लिटरचा, तो
ठीक आहे, ओके
आणि आपल्या इथे आता 3 कुकर आहेत, तर मला नाही वाटत चौथ्याची गरज आहे.
इकडे आणायचा.
झालं,
हा.
तर हे विक्रोळीच्या घरात घेऊन जाऊया.
हम्म.
ओके चालेल. मग अशा प्रकारे आता बघा इकडे आपण
मस्त. भाई कुकर आला आपल्याला, कुकर.
कोणाला बोलते
भाईला बोलते.
भाई का तुला आवाज देणार आहेत व्हिडिओमधून.
नाही भाई बघत असेल ना व्हिडिओ.
ते बाई व्हिडिओ बघतात ना.
मग
आता बहुतेक व्हिडिओ बघणाऱ्या भाईंना वाटत असेल कोणते भाई,
मग
हा ते काका.
आमचे विक्रोलीचे काका, माझे सख्खे काका जे विक्रोलीच्या घरात आहे दिलूला घेऊन त्यांना आवाज दिलेला भाई, नाही तर जगभरचे भाई हाक मारतील इकडे.
होय.
होय.
चला झालं झालं सर्व.
आता तुझा आहे, आता तुझा.
हां ते मी माझे पर्सनली उघडणार, तुम्हाला तर माहिती आहेत ना काय आहेत.
हा आता हे अजून एक राहिलं. ए नाही, चल आमच्यासोबत. नाही आमच्यासोबत.
आम्हाला नाही, मला नाही माहिती आहे.
ठीक आहे बा, हा तू उघड.
तू उघड तुझे.
अरे ते उघडून द्या, मी खायचं काम मी करतो की काय असेल तर मी करतो.
काय खायचं नाही.
खायचं नाही नशीब बाबा, खाऊन खाऊन ना बापरे इकडे पोट एकदम वाढलाय बघा केवढा.
नाही.
अरे वा, from Deepak D Mankame family to Omkar.
काय नाही, ते gym करून होऊन जाईल.
अरे वा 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 वा,
वो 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 वो.
हे माहिती होतं काजल तुला?
हा मस्त आहे ना,
भरपूर सुंदर आहे ना.
पाहिजेच होते ना बापू.
हे काय माहिती काय,
भरपूर मस्त आहे.
हा इलेक्ट्रिक
इलेक्ट्रिक वाले ते.
हे लावायचं आहे, थांब लावून बघूया.
वाले.
वा वा वा, मला आवडलं.
हो हो, हे बघ इथे लावूया.
असं काहीतरी वस्तू दिलं की मला भरपूर आवडतं.
हा मस्त.
शोपीस हे आपल्याला ठेवायला सर्व.
गणपती दिवाळीची तयारी झाली आमची चालू.
दिवाळी नाही, मी वरती आता टेबलवर ठेवणार आहे आपल्या गेस्टच्याच, मग कुठे ठेवणार आहे आता?
ए नाही, दिवाळीत देवाच्या पाठ.
गेस्टच्या इकडे छान वाटेल ना, नाहीतर असं डिझाईन चांगलं वाटेल.
हो हो, दोन आहे हा, जोडी आहे ही.
लय मस्त.
ते पण तेच असेल.
ते ताट पण नाही काय ते बारसकर काकांनी दिलेलं ताट
हा
तसं.
खुलखुल्यावाला जोडी
अरे वा वा, जोडी आहे ती बरोबर. नाही,
जोडी आहे.
आहे.
हे भरपूर सुंदर आम्हाला गिफ्ट दिलं, मला हे भरपूर आवडलेलं आहे. आता हे मम्मी ह्याचा रब्बर काढ, ह्याचा रब्बर काढ.
आपण लावूया.
पप्पूला सर्वात गिफ्ट आवडलेलं आहे.
चला, भरपूर सुंदर गिफ्ट.
अय्या हे बघ काय ते.
अरे वा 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 पप्पू मस्त फिरताय,
<laughs> अय्या छानच आहे, मस्त आहे.
छान आहे. सत्यनारायणची पूजा केली ना तर बाजूला ठेवायची. मस्त,
अरे चांगलं आहे हे.
लय भारी आहे,
हे बघा आपण
कोणाकोणाच्या घरी
लय भारी आहे, मस्त.
उजेडात बघा.
सत्यनारायणची पूजा असेल तर भाड्याने घेऊन जावा. 1000 रुपये भाडा दिवसाचा.
ए नाही,
नाही मग
<laughs> नाही आपल्याला ठेवलेलं, आपल्याला गिफ्ट दिलाय ना.
आपल्याला गिफ्ट दिलाय ना, त्यांना कसं वाटेल?
तो असाच बोलतोय.
हे आता <laughs> हे आपण असं शोपीसला तिकडे ठेवायचं समोर आपल्या
<laughs> तो असाच बोलतोय.
कुठे?
आपल्या रूममध्ये, बेडरूम हे हॉलमध्ये.
हॉलमध्ये. छान आहे,
भरपूर सुंदर गिफ्ट आहे, मला आवडलं आहे, एकदम छान वाटतंय.
लय मस्त मस्त.
मस्त ना, गोल गोल फिरतंय.
Thank you Mankame family.
हे इथे हात ठेव, हात ठेव खाली.
हा ते व्हायब्रेट होतंय,
का
हा हे बघ बघ बघ, हात लाव.
व्हायब्रेट होतंय.
आता फिरतंय ना
हा
हा म्हणून इलेक्ट्रिक वर आहे.
ते, भरपूर सुंदर आणि एकदम
मस्त.
छान आहे.
देखणं, एकदम देखणं म्हणतात ना तसं आहे ते.
लाईट झालं, लाईट बंद करेल का? थांब थांब, लाईट बंद करू दे. हा मस्त ना.